नमस्कार, मी दरमदले चंद्रकांत तुकाराम, माजी प्राचार्य, रेसिडेन्शियल हायस्कूल, अहमदनगर. गेली 38 वर्षे शिक्षण क्षेत्रात काम केल्यानंतर माझ्यापुढं मुलाच्या लग्नाचा प्रश्न निर्माण झाला. मी आमचे मित्र व मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक माननीय अशोकरावजी कुटे सरांना भेटलो. त्यांच्या विवाह संस्थेमध्ये नाव नोंदणी मागच्या वर्षी केली होती. गेल्या वर्षी त्यांनी मला अनेक चांगले स्थळ सुचवले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. यावर्षी योगायोगाने माझी त्यांची गाठ पडल्यानंतर इथल्या स्टाफने मला बीड जिल्ह्यातील तालुका केजमधील उंदरी गावच्या ठोंबरे पाटलांशी माझा संपर्क साधून दिला. त्याबद्दल त्यांचा मी ऋणी आहे व आमचे ठोंबरे पाटलाचे आमचे सोयरीक जमलेले आहे, जुळलेले आहे. 26 जून रोजी आमचा विवाह ठरलेला आहे. अशोक कुटे सरांचा परिचय माझा गेल्या 20 वर्षापासून आहे. त्यांचे एकल महिलांचं जे कार्य आहे, त्याचबरोबर मराठा सेवा संस्थेमध्ये त्यांचं जे कार्य आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. या अशा आजच्या या काळामध्ये जे विवाहाचे प्रश्न निर्माण होतात त्यांचे मी लेख वाचत असतो. त्या लेखाद्वारे त्यांचे बरेच शिक्षण मराठा समाजाने, विद्यार्थ्यांनी, मुलांनी इथून पुढे शिक्षण घेतल्यानंतर त्यांचा विवाह होणार आहे, हे त्यांचा मला लेख अतिशय सुंदर असा आवडलेला आहे. सर्वांना मी पालकांना विनंती करतो की अशोक कुटे सरांच्या पाठीमागं राहून त्यांच्या संस्थेला आपण सहकार्य करूया. त्यांच्या ह्या संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी लग्न जुळतातच. अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. माझ्यासारख्या अनेक मित्रांच्या मुलामुलींचे लग्न या ठिकाणी झाले. माझ्या मुलीचा विवाह गेल्या 5 वर्षापूर्वी याच संस्थेमार्फत झालेला आहे. त्यावेळेसही मी त्यांचे आभार मानले आहे. त्यापासून त्यांचा माझा संपर्क जवळ आला आहे. मी आता सेवानिवृत्त झालो आहे. यापुढे मी आता अशोक कुटे सरांच्या पाठीमागं राहणार आहे व त्यांना सहकार्य करणार आहे. त्यांचे कोणतेही प्रश्न असू द्या, त्यांचा इथून पुढे मी सहकार्य करून त्यांच्या सेवेला मी सेवा करण्याची मी त्यांना मला संधी द्यावी ही त्यांना मी विनंती करतो. पुनश्च एकदा कुटे सर, त्यांचं या विवाह संस्थेचे त्यांचे मिसेस असतील जयश्रीताई, त्यांचा मुलगा इथले पाटील मॅडम असतील, या सर्वांचे मी अत्यंत ऋणी आहे. त्यांचे मी आभार मानतो की दोन मनं, दोन कुटुंब त्यांनी एकत्र आणलेले आहेत. हे सामाजिक कार्य त्यांच्या हातून असे सदैव घडो. परमेश्वर त्यांना 100 शतायुषी बनव व अनेक विवाह त्यांच्या हस्ते व्हावं, हीच माझी शेवटी परमेश्वर त्यांनी इच्छा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.